हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर बघू शकता रविवारची रांगोळी टाकली आहे, म्हणजेच व्हिडिओ रविवारचा आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर सकाळी उठली, माझी देवपूजा वगैरे झाली आणि जे नवीन कपडे आणले होते ना मी देवासाठी ते पण टाकून दिलेले आहेत. तुम्ही बघू शकता, दिसतच असेल तुम्हाला. आणि हे आहे भीमसेनी कापूर. तर ते विचारतात कोणता कापूर कोणता कापूर, तर भीमसेनी कापूर आहे. आणि ह्या धूपबद्दलसुद्धा मला भरपूर जणांनी विचारलं होतं कमेंटमध्ये. तर ही धूप आहे, तुम्हाला दाखवते बघा. या धूपचं नाव आहे केसर गुलाब. तर ही धूप मला 80 रुपयाला भेटलेली आहे. पण या धूपचं असं आहे की एकदा पेटवली आणि ते पेटली त्याच्यानंतरही घरामध्ये खूप वेळपर्यंत त्याचा वास आहे ना सगळीकडे हे दरवळत राहतो, सॉरी. तर ही ते धूप आहे, बघून घ्या आणि तुमच्याकडे भेटत असेल तर नक्की हे ट्राय करून बघा. त्यानंतर मी अशा पद्धतीचे हे अगरबत्ती पण गुलाबाचीच वापरत असते. मला गुलाबाची स्मेल आणि गुलाबाचे फुलं आणि गुलाब गुलाब, I love gulab, I love rose, ठीक आहे. तर मला अशा पद्धतीने आवडत असतात गुलाबाच्या वस्तू. आणि त्यानंतर मी हे पर्स घेतलेलं आहे बघा. सो आपण कोणती नवीन वस्तू जेव्हा घेतो ना, सर्वात अगोदर देवाऱ्यात ठेवायची, त्याची पूजा करायची. इकडे मी भीमसेनी कापूर लावून त्याच्यामध्ये इत्तर इत्तर बरं काय इत्तर इत्तर टाकलेला आहे. सो घरामध्ये खूप छान स्मेल येते आणि जेवढं चांगल्या घरामध्ये सुगंध येईल तेवढं प्रसन्न वातावरण राहतो नाही का. तर हा पर्स अशा पद्धतीने आहे बघा. तर याला भरपूर असे कप्पे आहेत. महाग झालेला आहे लय, तुम्ही म्हणणार काय 100-200 रुपयाचा नाही, लय महाग आहे लय. तर जाऊ द्या, सांगायची काही एवढी गरज नाही, ते मॉलमध्ये वस्तूच महाग भेटतात. तर मी घेतलेला आहे बरं का. हां, हे मोस्ट इम्पॉर्टंट, हा पर्स मी घेतलेला आहे, परत नाही तर मग काहीतरी बोलणार, कारण मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही गेलो होतो तिकडे मॉलमध्ये, मला लालच आहे आणि मला पर्स आवडला मग घेतला मी. काय त्यात एवढं आवडती वस्तू घेता यायला पाहिजे, एवढा सक्सेस पाहिजे माणूस. आणि आपल्या सक्सेसचा राज कोणाला सांगू नये म्हणतात, नजर लागते. तर इथं मला पैसेसुद्धा भेटलेले आहेत पांढरे पांढरे दोन, बघू शकता. तर तुम्ही लाईक करा आणि चला आता कंटिन्यू करू. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही आज काळूबाईला गेलो आहे, तर कशा पद्धतीने काय कसं काय विशेष अचानक बऱ्याच बऱ्याच गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहेत. तर चला मग कंटिन्यू करा तुम्ही. तर दूध वगैरे तापवलं, त्यानंतर इकडे ठेवलं आहे चाय, चाय चाय गरम चहा चहा या बरं का, चहा प्यायला आणि सोबतच तोस आहेत. फ्रेंड्स नमस्कार, स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा.
अरे मी काळा का दिसतोय?
तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर आता आमचं आवरलेलं आहे. मायलेकांचं हे ड्रेस कसं दिसतंय ते सांगा आणि मयंकचा ड्रेस कसा दिसतोय ते सांगा.
बर्थडेचा आहे.
हा मयंकचा बर्थडेचा आहे, पण मी बर्थडेला नाही घेतला, मग आता घेतलं. तर ड्रेस मला खूप आवडला, मग घेतला. कसा वाटला आहे मला नक्कीच सांगा, आवडला का? तर बघा ते असले सिवलेस नाही घालू वाटत, पण काय ते बाई नंतर बसवू आपण बाई. हां, <laughs> तर आता सध्या हे अर्जंटमध्ये मी शिलाई मारलेला आहे, छान घातलं आहे. आता मस्त मी फोटो वगैरे काढणार. आणि आज आहे संडे.
आहे मंडे ना? नाही,
तर संडेचा आमचा दौरा असतो कुठं ना कुठं, तर जिकडं बी जाऊ तिकडं तुम्हाला नेऊ. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर चला मग आवडलंय आमचं, निघतोय आता आम्ही.
उद्या.
तर फ्रेंड्स, हाय हॅलो नमस्कार. तुमच्या मनामध्ये हजार प्रकारचे प्रश्न निर्माण झाले असतील, I know, पण तुम्हाला या प्रश्नांची उत्तरे मी नक्की देण्याचा प्रयत्न करील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आम्ही निघालो होतो काळूबाई दर्शनाला जायला. तर त्यावेळेस हे बघा, हे असलं लोकेशन होतं ना भारी, सगळं काळूबाई पर्यंत म्हणजे देवस्थानापर्यंत जाऊस तर मी व्हिडिओ शूट केलेला आहे. सो पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, एकही व्हिडिओ स्किप करू नका, म्हणजे तुमचा गैरसमज मी दूर करील. तर हा एक कात्रजचा नवीन बोगदा, जस्ट आम्ही निघालेलो होतो. मी माझी गाडी घेतली स्कूटी आणि एका ठिकाणी लावून दिली आणि त्यांच्या गाडीमध्ये गेली होती. जे ना म्हणजे ते कुठून आलेत किंवा कोण आहेत किंवा काय त्यांची माहिती त्यांनी लीक करायला नाही सांगितली. बाकी ते यूट्यूबवर सपोर्ट करत असतात. तर ते दादा मला म्हणले की अजिबात काहीच माझ्याबद्दल सांगू नका. आणि मग काय झालं काय माहिती, त्यांना लास्टला म्हणले की मला व्हिडिओमध्ये घ्या, तर ते तुम्हाला लास्टला दिसणारच आहेत. तर तुम्ही हे बघा, कात्रजचा नवीन बोगदा आहे, एवढा मोठा होता ना बापरे, असं वाटत होतं ते कधी येतंय ना कधी नाही. मग फायनली आम्ही उजुडात आलो बाबा. तर तुम्हाला जे गाडीमध्ये फुल दिसत आहेत त्याच्यावरून तुमचा अजून गैरसमज होऊ शकतो, तेही क्लिअर करून देते. तर हे फुल आहे ना, एक सिग्नल लागते त्या ठिकाणी एक गरीब व्यक्ती फुल विकत होती, बिचारी रडत होती, वाईट वाटलं, त्यामुळे ते फुल घेतलेले आहेत, नाहीतर तुमचा अजून गैरसमज व्हायचा. तर हा जो मंदिर आहे तुम्ही बघत आहात, या मंदिरात मी 2 वेळेस आलेली आहे, तुम्हाला चांगलं माहिती आहे. तर हे नशिरापूर रोडलाच आहे, त्यामुळे ते जाताना मला दिसलं म्हणून थोडासा शूट घेतला मी तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. तर आम्ही चाललेलो होतो काळूबाई मांढरदेवी दर्शनाला आणि मला खूप दिवसाचं जायचं होतं. ते कसा योगायोग आला तेही तुम्हाला सांगते. हे दादा आहेत ना, यांना पुण्यामध्ये काम होतं काहीतरी, त्यांच्या कामानिमित्त ते आले होते, त्याच्यामुळे ते मला भेटले. आणि ज्या दिवशी मला त्यांनी सांगितलं होतं की मी येणार आहे तिकडे आणि भेटा, तर त्या दिवशी चर्चा झाली की त्यांना काळूबाईला जायचं आहे. मग मी पण त्यांना सांगितलं, मला पण जायचं होतं, पण कसं आहे ना, माझं लवकर अनोळखी व्यक्तीवर लगेच विश्वास बसत नाही आणि कोणासोबत पहिल्या भेटीत कुठं जाणं हे योग्य वाटत नाही. आता तुम्हीही म्हणणार की नको, पण मला माहिती आहे जेवढं मला अनुभव आलेले आहेत ना, हे बघा हे नदी किती छान आहे, तर जेवढे अनुभव मला आलेले आहेत ना तेवढ्या अनुभवातून तर एक सांगते की एका नजरेत मी माणूस ओळखायला शिकलेली आहे. त्यामुळे कोण कसं आहे मी लगेच सांगते. लय त्या भाऊचा स्वभाव एवढा साधा भोळा होता, एवढे गरीब होते आणि व्यवस्थित ट्रीट केलं त्यांनी आम्हाला. आणि एकच कारण होता आम्हाला, म्हणजे आमच्यासाठी एवढं काही केलं त्यांनी की विचारू नका. हे आहे बघा, हा रोड आहे आंबाडे म्हणून, इथून टर्न घ्यावा लागतो काळूबाईला जाण्यासाठी. तर हे तुमच्या माहितीसाठी सांगते, जेणेकरून जर कोणी गेलं व्हिडिओ बघून माझं काळूबाईला, तर त्याच्यासाठी सांगते की असं असं रोड आहे, नशिरापूरवरून रोड जातो, त्यानंतर आंबाडे म्हणून गाव आहे, त्या गावातून टर्न घ्यावा लागतो.
त्यानंतर आम्ही जवळजवळ पोहोचलो, तर तितक्यात आम्हाला हे बघा मित्र मैत्रिणी बहीण भाऊ सगळे दिसले यूट्यूबचे बरं का, माकडीन लोकांचे, म्हणजे माकड आहेत बरं का. आणि जसं हे खिडकी खोलली, काच खोलला की लगेच हे उठून उभं राहायला लागला. मला वाटलं गाडीतच येतो का, परत काच लावून घेतला बाबा. एवढी घाबरत होती मी त्याला आणि तो मला घाबरत होता. तर बघा हे सगळे हे कॉपीराईट तर नाही देणार ना मला यूट्यूबच्या चॅनलला माझ्या, कारण माकड लोक ते इकडून तिकडं तिकडून तिकडं उचलायचे कामं करतात. बापा यांना जर माझे व्हिडिओ दिसले ना ते मला कॉपीराईट देतील, काही सांगता येत नाही. माझा चॅनल उडवला बिडवला मग तरी रिक्स घेतला ना घेतला यांना व्हिडिओमध्ये, मग काय करा दर्शन तुम्ही. माकड हे देव आहे बरं का. तर असू द्या, थोडीशी कॉमेडी झाली. तर माझं एवढंच सांगणं आहे की मी लवकर कोणावर विश्वास करत नाही आणि त्या दादालाही हजार वेळेस बोलली की दादा माझा लवकर कोणावर विश्वास बसत नाही, पण आता तुम्ही तिकडेच चालले आणि मला पण जायचं आहे. आणि मेन म्हणजे काळूबाईच्या दर्शनाला जाणं एवढं सोपं नाही, ती देवी डोंगरात आहे आणि तिथं टू व्हीलरसारख्या गाडीवर जाणं म्हणजे खूप अवघड काम आहे. आणि रस्ता एवढा बेकार होता की त्या फोर व्हीलरमध्येच आम्हाला एवढा कंटाळा आला होता की विचारू नका. पण त्यांचंही काम होतं आणि मेन म्हणजे माझं तर खूप महत्त्वाचं काम होतं बाबा, दर्शन तर घ्यायचंच होतं. पण एका बाबाशी आहे ना माझं तिथं बोलणं झालं होतं की काही काही गोष्टींचा मला असा त्रास व्हायला लागला आहे की ते शब्दात मी कोणालाही सांगू शकत नाही. काही काही गोष्टी मला असं गुदमरत जगावं लागतं आणि गुदमरत बऱ्याच गोष्टी अशा चाललेल्या आहेत माझ्या आयुष्यात, जे दिसतं तसं नसतं म्हणून जग फसते म्हणतात. तर इथं बघा, इकडं आम्हाला एक दिदी दिसली, त्यांची गाडी थांबली होती, तेही माकडांना काही ना काही खाऊ घालत होते. पण मला एवढी भीती वाटत होती उतरायला आणि प्लस त्यात मी काही खायला नेलं पण नव्हतं. त्यानंतर जसजसे आम्ही पुढं आलो ना तसतसं स्वर्ग दिसत गेला असं वाटते. बघा किती म्हणजे किती भारी लोकेशन होता, मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. परत आम्ही इथं थांबलो, आम्हाला ते झरणा वगैरे दिसला, तिथं पण खूप जण फोटो व्हिडिओ काढत होते. आणि मग काय आम्ही इथं बुट्टा घेतला खायला, कारण काही खाल्लेलं बी नव्हतं. जसजसं आम्ही पुढे येत होतो तसतसं आम्हाला वातावरण असं चेंज दिसत होतं आणि हे सगळे ढगं असं वाटत होतं की ढगं खाली आलेत, एकदम असं पिक्चरमध्ये असल्यासारखा सीन दिसत होता. खूपच भारी एवढा म्हणजे. आणि त्यात गाडीमध्ये सुद्धा गाणे वाजत होते, त्यामुळे तर अजूनच भारी वाटत होतं. तर असं लांबचा प्रवास असला ना कुठं आणि स्पेशली असं डोंगरा बिंगरात असला ना टू व्हीलरनी तर भीतीच वाटते बाबा. त्याच्यामुळे म्हणलं चला आहेत ते भाऊ आले तर आपलं बी काम होऊन जाईल, त्यांचं बी दर्शन होऊन जाईल, त्यामुळे आलो. तर आम्ही इथं उतरलो होतो आणि खूप गर्दी होती, त्यामुळे एका ठिकाणी गाडी लावली. हे बघा, हे गाडीला किती लंबी रांग होती, आमचे दर्शनच झाले नसते जर गाडी तिकडे लावली नसती. मग गाडी लावली, मग आम्ही आलो पुढं पुढं आणि फायनली पोहोचलो काळूबाईच्या मंदिरात. तर सांगायचं म्हणजे एकच झालं की मी लगेच अनोळखी व्यक्तीवर विश्वास करत नाही, पण मी लगे एका नजरेत माणूस पाहून ओळखते, त्यामुळे मी गेली त्यांच्या सपोर्टला सोबत विश्वासावर. पण त्या भाऊनी पण छान माझा विश्वास जपला आणि तिथपर्यंत नेऊन आणून सोडलं. ही खूप मोठी गोष्ट आहे, आजच्या जगामध्ये असे लोकं भेटत नाहीत. ठीक आहे. तर इथं मला देवीची ओटी पण भरायची होती, कारण मी फर्स्ट टाईम आली होती आणि मागच्या वेळेस मी वणीच्या देवीला गेलती तर ते चुकलं होतं माझ्याकडून. तर तरी पण मी ओटीचं सामान भरला होता तिथं, पण मला आता प्रॉपर हे करायचं होतं, त्यामुळे इथं ओटीचं सामान वगैरे पण घेतला. आणि मेन म्हणजे त्या भाऊनी माझ्या मुलाला खूप जीव लावला, खूप प्रेम दिला, ते छान वाटलं. फायनली आम्ही इथं पोहोचलेलो होतो काळूबाई नावाच्या नावानं, काळूबाईच्या नावानं चांगभलं मांढरदेव देवस्थान. तर इथं पोहोचलेलो होतो. पोहोचल्या पोहोचल्या आम्हाला हे असलं डान्स वगैरे बघायला भेटलं, त्यातून तर अजूनच प्रसन्न छान वाटलं. तर तुम्हालाही तो डान्स दाखवते बघा.
तर खूप छान वाटलं त्यांचा डान्स बघून. आम्ही इथं थोडा वेळ डान्स वगैरे बघितला, शूट केला, तुम्हाला पण दाखवा म्हणलं, तुमच्यासोबत शेअर होईल. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो काळूबाईच्या मंदिरात. तर मेन म्हणजे एक बाबा होते, त्या बाबाला मला भेटायचं होतं, जरा बघायचं होतं, काहीतरी विषय आहे असं जे आयुष्यात घडते आणि तिथं काहीतरी गोष्टी अशा ऐकायला भेटल्या की ते सत्य सांगतात, त्यामुळे मग मी गेली. जसं जसं मग आम्ही वर गेलो तर त्या बाबाशी म्हणजे भेट झाली. मेन म्हणजे फक्त त्यांच्या मोबाईल नंबरशिवाय आमच्याकडे काहीच नव्हतं आणि ते फोन उचलत नव्हते. मग तिथं गेल्यावर सगळीकडे आम्ही आता पत्ता चौकशी केली, त्यानंतर आम्हाला ते बाबा सापडले. तर त्यांच्याकडं विचारलं तर त्या गोष्टी, ज्या गोष्टीचा मला शक होता त्या गोष्टी खरं निघल्या. आता काय आहेत त्या मी जास्त नाही ओपन सांगू शकत, पण जे काही असू द्या, पण हे खूपच महत्त्वाचं, खूप म्हणजे खूपच जीवाच्या पलीकडं महत्त्वाचं होतं हे सगळं. तर बघू शकता इकडं जसजसं आम्ही वर आलो तसं तसे हे धुके एवढे वाढत होते आणि असं वाटत होतं ढगात आल्यासारखं, असं बारीक बारीक शहारे अंगावर पडत होते. आणि बघा ते भाऊ म्हणले की एवढी लंबी लाईन आहे, उशीर होईल दर्शनाला. आणि ऑलरेडी घरून निघायलाच 1 वाजला आणि पोहोचायलाच लई उशीर झाला, 2-2.5 तास लागले. त्यामुळे त्यांनी डायरेक्ट VIP दर्शनाची तिकीट काढली आणि VIP दर्शन मला करून दिले. मित्रांनो, आम्ही आता दर्शन करून निघलोय. एकदम म्हणजे नाही नाही एकदम भारी दर्शन झाले. आणि इकडचं वातावरण म्हणलं ना ते एकदम म्हणजे बर्फात असल्यासारखं, धुक्यात असल्यासारखं झालेलं आहे. हे बघा
पूर्ण ढग.
सगळं वातावरण असं ढगाळ ढगाळ, असं वाटतं ढगं पकडले हातात, पण ते व्हिडिओमध्ये येत नाहीये ना, ते प्रॉब्लेम आहे.
अरे खरं ढगच आहेत, ढगच आहेत की मग.
दर्शन छान झाले एकदम, म्हणजे टाईम नव्हता त्यामुळे VIP दर्शन घेतले. तर आता चाललोय रिटर्न. हा हा हा, काय थंड थंड वातावरण आहे एकदम.
मग काय?
हा, मयंकची तर मज्जा झाली. हा, मयंकचा फार एन्जॉय झाला.
हा. ढग लय आवडले पण मला.
मयंकला ढगालही आवडले.
हा, पोहोचू ना खाली आपण.
हा, तर चला.
उतरतोय आता आम्ही खाली. तुमची ओळख सांगता का? <laughs> ओळख सांगा तुमची. आमचे यूट्यूबचे लोक तुम्हाला तुमच्या गावापर्यंत पोहोचवून टाकतील.
तर फ्रेंड्स, त्या भाऊचा स्वभाव एकदम म्हणजे एकदम असा फ्रेंडली होता, हसून खेळून होते ते भाऊ. मला पण एवढं काही विशेष वाटलं नाही. नाहीतर आजकालचे माणसं एवढे नालायक आहेत ना, एकटी बाई पाहिली नाही की लगे यांच्या नजरा फिरतात, बदलतात आणि फायदा घ्यायचा आणि फसवायचं बघतात. तर तसे हे भाऊ नव्हते. खूप सपोर्ट केला, खूप जीव लावला मयंकला पण. आणि मला तोंड भरून ताई ताई ताई, त्यांचं तोंड दुखत नव्हतं सारखं. त्यानंतर आम्ही रिटर्न जाण्यासाठी निघालो.
हे
ए यार, खाय ना.
<laughs> किती घाबरला तो.
थोडं ऐकणार आहे तो.
गेलं गेलं गेलं.
थोडा ऐकणार आहे. उडी आणली आली मला.
मला असं पिक्चर मध्येच आल्यासारखं वाटतंय बघा.
मला बी जसं वाटतं कुठं गुफामध्ये चालू.
आता म्हणजे खास हे दिसायला लागले धुके, मग असे नव्हते एवढे काय येता वेळेस.
तर काय ते डोंगर, काय ती हवा आणि काय तो वातावरण, शब्दात सांगू शकत नाही. ढगं उतरले होते, ढगं बघा. आणि फर्स्ट टाईम असा नजारा बघितला, बापरे विचारूच नका, एवढा आनंद होत होता की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. आता लय अतिशहाणे लोक येतील, अनोळखी व्यक्तीशी गेली, अनोळखी माणसासोबत गेली, फिरली, काय काय बोलतील, तर तुमचे मन काळे, तुमच्या मनात पाप आहे, तुम्ही वाईटच विचार करू.
हे बघा किती भारी आहे. मला पिक्चरच्या सीनमध्ये आल्यासारखं वाटत आहे लोकेशन आणि असं स्वर्गात आल्यासारखं वाटतंय. तर किती भारी आहे बघा. जिकडं तिकडं असं वाटतंय ते ढगं हातातच येतील, पण त्या ढगात गेल्यावर आपणच दिसत नाही असं होतंय. चला आता निघतोय, बस झालेलं आहे. फोटो बिटो व्हिडिओ व्हिडिओ काढले इंस्टाग्रामवर बघा. चलो फिर उशीर झाला.
तर फ्रेंड्स, आम्ही रिटर्न जाण्यासाठी निघालो तर ऑलरेडी 6 तिथंच वाजले होते आणि 2 तासाचा पुढं प्रवास होता आणि त्यात एवढी ट्रॅफिक लागली आणि तर एवढं विचारूच नका, एवढी ट्रॅफिक लागली की इथले इथं गाडी हालायला घंटाभर टाईम गेला. तर त्यामुळे मग आम्ही कसं तरी कसं तरी आलो बाबा रिटर्न पुण्यामध्ये. मग मी माझी माझी गाडी घेतली, त्यांचे ते मार्गाला गेले, मी माझ्या मार्गाला आपली गाडी घेऊन आली. आणि thank you so much भाऊ, मी तुमचे उपकार आहे ना शेवटपर्यंत विसरणार नाही. माझं हे खूप स्वप्न होतं काळूबाईला जाण्याचं.
Hello friends, welcome back, good evening. तर एवढी थकली ना, तुम्हाला शप्प सांगते, एवढी झोप यायला लागली मला, काहीसुद्धा उमजेना. आता मी लाईव्ह आली होती आणि लाईव्हवरच मला झोप यायला लागली. तर आलो आम्ही घरी, जेवण वगैरे केलं आणि काय ते सातारचे कंदी पेढे आणले.
तर ते दाखवते तुम्हाला उद्या. आता मला काय झोप कंट्रोल होईना झाले एवढं, म्हणजे जबरदस्त. मला सगळं होईल पण ना प्रवास सहन होत नाही. प्रवासामध्ये लय थकते मी, लय म्हणजे लय. आणि लांबचं असलं तर मग विचारूच नका. तर मी आहे ना हा व्हिडिओ थोडासा कंटिन्यू सकाळी करील, पण आता कॅपॅसिटी नाही बाबा, किंवा मग मला असं वाटते हा व्हिडिओ इथंच थांबवायला पाहिजे. तर तसंही भरपूर मोठा व्हिडिओ शूट केला आहे वाटतं मी, त्यालाच व्हॉईस ओव्हर करून देईल. तर बघा तुम्ही, आवडल्यास नक्की लाईक comment शेअर करा. आणि खूप दिवसाचं चाललं होतं माझा की काळूबाईला जायचं जायचं, पण ते म्हणतात ना काळूबाई जेव्हा म्हणजे कोणताही देव असो, जेव्हा देव बोलवतो ना तेव्हा आपल्याला कसंही कोणत्याही मार्गाने जाणं होतो म्हणजे होतो. तर वाटलं नव्हतं अशा पद्धतीने जाणं होईल, पण नशीब, चला चांगली गोष्ट आहे. तर फायनली काळूबाईचे दर्शन झाले अशा पद्धतीने. तुम्हाला एक व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. मला बोलायचं सुद्धा सुचत नाही एवढं म्हणजे हे व्हायला लागलं. तर व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, comment करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू आपण लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.